तर नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खास राशन कार्ड धारकांसाठी आहे, कारण की राशन कार्ड धारकांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट आली आहे आणि राशन कार्ड धारकांना आता राशन विरुद्ध पैसे मिळणार आहेत. नऊ हजार रुपये तब्बल त्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत आणि कसे येणार ते सर्व काही इन्फॉर्मेशन सांगू इच्छितो. आणि तुमच्या इकडे कोणता तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुमच्या कोणत्या तालुक्यातून बिलॉंग करता, तुमचं गाव कोणता ते मला कमेंटमध्ये कळवायचं. आणि तुमच्या इकडे काय प्रोसेस चालू आहे, कोणाला राशन नाही मिळत आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे आणि मी तुमचं प्रॉब्लेम सर्व सॉल्युशन करून देणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहायचा, कारण की special update live चॅनलवर तुम्हाला असेच कॉन्टेंट पाहायला मिळतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे की राशन कार्ड धारकांसाठी सर्वात महत्त्वाची आणि गुड आणि चांगली न्यूज म्हणजे हे आहे की राशन कार्ड धारकांना आतापर्यंत जर तुम्ही काय केलं असेल, आज राशन कार्ड अपडेट किंवा के वाय सी नसेल केले तर सर्वात पहिले तुम्ही के वाय सी कंप्लीट करून टाका, कारण की तुमचं राशन तिथं बंद पडू शकते. आणि याच्यामध्ये काय आहे, गरीब कुटुंबाचा सर्वात जास्त इथं फायदा होणार आहे. आणि कसा फायदा होऊ शकतो, सर्व काही हा व्हिडिओ तुमच्यासाठी नॉलेजेबल होणार आहे आणि तुम्हाला नॉलेजेबल तर होणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला पैसे कसे मिळणार आहे, तुम्हाला त्यासाठी काय करावं लागेल, डॉक्युमेंट्स कोणते द्यायचे, कुठं द्यायचे, तुम्हाला जर शेतकरी लाभचा शिक्का मिळाला आणि त्यासाठी काय करायचं, तुमचं राशन बंद पडलेलं, सर्व काही याच्यामध्ये सांगणार आणि तुम्हाला पैसे कसे मिळतील ते पण मी आता या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी प्रदीप बगे स्वागत करतो तुमचं special update live चॅनलवरती. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे का, सर्वांपाशी राशन कार्ड असतो, ते पिवळं असो, केसरी असो, पांढरं असो, काळं असो. पिवळं, केसरी, पांढरं आणि काळं राशन कार्ड काय आहे आणि हे कोणापाशी असतं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा पॉईंट आहे. जसं की ज्यांच्यापाशी पिवळं राशन कार्ड आहे, ज्यांचं उत्पन्न वीस पंचवीस हजारापासून तर पन्नास हजाराच्या आतमध्ये असतं त्यांना मिळतं पिवळं राशन कार्ड. ज्यांचं उत्पन्न एका लाखापासून तर दोन लाख पन्नास हजारापेक्षा कमी असतं त्यांच्यापाशी असतं केसरी राशन कार्ड. आणि ज्यांचं उत्पन्न दोन लाख पन्नास हजारापेक्षा जास्त आहे त्यांच्यापाशी काळा आणि पांढरा राशन कार्ड. आणि ज्यांचं उत्पन्न पांढरं ज्यांचं उत्पन्न दोन लाख पन्नास हजार पाच लाखापर्यंत आहे का दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त आहे तर त्यांच्या त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाची अपडेट हे आहे. कारण की माहिती आहे का, जर तुमचं उत्पन्न दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त आहे, तुमच्या सरकारी कर कट आयात कटत आहे आणि तुमच्यापाशी जर सरकारी जॉब कोणा घर घरामध्ये असेल, तुमच्या घरामध्ये फोर व्हीलर वाहन असेल, ट्रॅक्टर सोडून सांगू इच्छितो सर्वात पहिले ट्रॅक्टर सोडून जर तुमच्यापाशी असेल तर तुम्हाला काय तिथं तुमचं तिथं काय राशन तिथं रद्द करण्यात येणार आहे, तुम्हाला पैसे पण नाही मिळणार आहे आणि तुमचं तिथं राशन पण रद्द होणार. कारण की दोन हजार पंचवीसपर्यंत ज्यांनी पण राशन घेतलेलं आहे, आता दोन हजार पंचवीस स्टार्ट होणार आहे, म्हणजे दोन हजार एकोणीसपासून तुम्हाला फ्री राशन मिळत आहे लॉकडाऊनपासून. तर काय त्यांच्यापासून त्यांच्यापासून कर वसूल करण्यात येणार, कारण कर कसा तुम्हाला पंचवीस रुपये प्रति किलोने त्यांच्यापासून काय आहे गहू असो तांदूळ ज्यांनी घेतलेले आहेत. तर आता लवकरात लवकर तुम्ही काय करा, सर्वात पहिले तुमच्या तहसील कार्यालयातून इन्फॉर्मेशन माहिती काढून टाका. जर तुमचं उत्पन्न दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त आहे, म्हणजे अडीच लाखापेक्षा तुमच्या घरामध्ये सरकारी जॉब आहे तर तुमचं तिथं राशन बंद होणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला सांगू इच्छितो. त्याकरता तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, सर्वात पहिले मग तुम्हाला जे तुमचं राशन आहे त्याच्यामध्ये के वाय सी करायची आहे. के वाय सी कुठं करायची ते सांगतो तुम्हाला. बॅ बायोमेट्रिकद्वारे तुम्ही के वाय सी करणार, जसे की हे मशिनरी पाहू शकता बायोमेट्रिकची, हे मशीनद्वारे तुम्ही काय करू शकता, के वाय सी करू शकता. आणि तुम्हाला सिम्पली काय करायचं माहिती आहे का, तुमची के वाय सी कंप्लीट झाल्यानंतर सर्वात पहिले के वाय सी कोणाची करायची, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांचं नाव मेन आहे, जो मुद्दा आहे, तुमचे आबा जे तुमचे वडील असतील, तुमच्या घरातला कोणीही व्यक्ती असो, त्यांचा आजोबा असो किंवा त्यांचं काय करणार, बस सर्वात पहिले त्यांची के वाय सी कंप्लीट करायची. आणि सर्वांचे आधार कार्ड तिथे नेऊन सर्वांना तिथं जाऊन त्यांचे काय आहे बायोमेट्रिकद्वारे थंबद्वारे तिथं काय के वाय सी कंप्लीट करायची आहे.
के वाय सी कुठे होतं? जिथून तुम्ही राशन आणता तिथं तुमची के वाय सी कंप्लीट होतं, माहिती आहे का? तिथंच तुमचं काय आहे, तुमची सर्व काही इन्फॉर्मेशन तिथं घेतल्या जातं आणि तुमचे बायोमेट्रिकद्वारे तुमचं काय आहे ते तुम्हाला फक्त काय आहे, राशन कार्ड सोबत न्यायचं आहे. ते पिवळं असो किंवा केसरी असो, या दोनच कार्डवाल्यांना त्याचा फायदा होणार आहे. दोन कार्डवाल्यांना सर्वात जास्त फायदा होणार आहे. आणि ज्यांचं पाशी काळा आणि पांढरा राशन कार्ड त्यांच्यासाठी काहीच अपडेट नाही आहे. आणि केसरी राशन कार्डवाल्यांना आता सर्वात जास्त महत्त्वाचे फायदे सांगणार आहोत. फायदे काय आहेत ते फायदे पण तुम्हाला पाहायचे आहेत, कारण की माहिती आहे राशन कार्ड धारकांसाठी सर्वात महत्त्वाचे. आणि आता माहिती आहे राशन कार्ड धारकांना पैसे कसे मिळणार, ज्यांचं पैसे पिवळं आणि केसरी राशन कार्ड आहे आणि त्यांच्यापाशी आता नऊ हजार कसे मिळणार, ज्यांच्या कुटुंबामध्ये दहापेक्षा जास्त व्यक्ती आणि त्यांचे सर्वांचे नाव राशन कार्डमध्ये आहेत तर त्यांना काय आता राशन विरुद्ध त्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार आणि ते कोणाचे ना ज्या जो मेन व्यक्ती आहे त्यांच्या खात्यामध्ये पैसे ते येणार आहेत. आणि तब्बल तुम्हाला पैसे कसे पाहू शकता, तुम्ही काय करायचं, मेरा राशन ॲप्लिकेशन आहे ते ॲप्लिकेशन लिंक मी डिस्क्रिप्शन मी देऊन देणार आणि ते प्ले स्टोरवर जाऊन सर्च करू शकता. मेरा राशन सर्च केल्यानंतर तुम्हाला ते ॲप्लिकेशन मिळणार आहे आणि ते डाउनलोड केल्यानंतर तुम्ही सर्व काही इन्फॉर्मेशन पाहू शकता. तुम्हाला राशनमध्ये किती रुपये मिळाले आजपर्यंत, किती रुपये तुमच्या खात्यामध्ये आले, सर्व काही ए टू झेड इन्फॉर्मेशन तुम्ही तिथं चेक करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, जर तुम्ही मेरा राशन ॲप्लिकेशन डाउनलोड नसेल केलं, तुम्ही काय जिथून राशन आणता तिथं मग त्यांना काय करू शकता, जवाब विचारू शकता. आणि तुम्हाला माहिती आहे का सर्व काही इन्फॉर्मेशन तिथं तुम्हाला सांगणार आहेत. त्याकरता तुम्हाला राशन कार्ड धारकांसाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, आता एक जानेवारीपासून सर्वात जास्त तुम्हाला आता धक्कादायक गुड न्यूज असो किंवा बॅड न्यूज असो तुमच्यासाठी ठरणार आहे. कारण की माहिती आहे तुम्ही राशन आतापर्यंत घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही के वाय सी पण कंप्लीट नाही केली, काही तुमच्या घरातले नाव कमी झाले असतील किंवा कोणाचं लग्न झालेलं असेल, कोणी आता काय कोणाची मृत्यू झाली असेल, तुमचे वडिलांची असो किंवा आबा आजोबांची, त्यांचं नाव आतापर्यंत कमी नाही झालं तरी पण तुम्ही त्यांचं राशन घेत आहात. त्याकरता तुम्हाला काय के वाय सी कंप्लीट करावं लागेल. के वाय सी कंप्लीट नाही केलं तर तुम सर्वांचे नाव तिथून कट होऊन तुमचं राशन तिथं बंद होणार आहे. त्याकरता तुम्हाला काय आहे, जिथून राशन आणता तिथं जायचं, के वाय सी करायची नाही तर तुमचा तुम्हाला तहसील कार्यालयात जाऊन पैसे देऊन तुम्ही काय करणार करणार आहे तेव्हा तुमचं राशन चालू होईल, तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकणार नाही. त्याकरता तुम्हाला काय हे अपडेट तुम्ही जर आता एकतीस डिसेंबरच्या अगोदर काम नाही केलं तुमचं सर्वांचं राशन तिथं काय बंद पडणार, ठप पडणार. त्याकरता तुम्हाला काय करायचं आहे, ही अपडेट तुम्हाला दोन हजार पंचवीसच्या आधी मी सांगत आहो, कारण की माहिती आहे का तरच तुम्हाला पैसे पण तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. कारण की माहिती आहे भारत सरकारने खूप काही योजना काढलेली आहे राशन कार्ड धारकांसाठी. जसे की तुम्हाला माहिती आहे उज्ज्वला गॅस योजना. आता काही महिलांपाशी उज्ज्वला गॅसचा एकही पहिले त्यांनी फॉर्म भरले पण काही महिलांना नाही मिळाले आहेत, काही महिलांना नाही मिळाले. त्याकरता तुमचा पण नंबर लागणार आहे. आता काय वर्षाला तीन गॅस सिलेंडर फ्री ऑफकोर्स मिळत आहे तुम्हाला. काय ती योजना लाभ तुम्हाला माहिती आहे अन्नपूर्णा योजनेमार्फत ते पण योजनेचा लाभ घेऊ शकता. लाडकी बहीण योजना जसे तुम्हाला माहिती आहे राशन कार्डद्वारे सर्व काही योजना लागू होणार आहे. त्याकरता ज्यांचे नाव त्याच्यामध्ये नसतील तर नवीन लग्न झालं तुमच्या घरामध्ये नवीन मुलगा मुलगी जन्माला आली असेल त्यांचे नाव त्याच्यामध्ये ॲड करा. काही लोकांच्या घरामध्ये वीस व्यक्ती आहेत आणि त्याच्यामध्ये पाच ते सहा किंवा आठ ते दहा नावं आहेत आणि अर्धे नाव त्याच्यामध्ये नाही आहेत. त्याकरता तुम्हाला काय करा, तुम्ही वेगळं राशन करू शकता. काही दिवस तुम्हाला राशन नाही मिळणार पाच सहा महिने तर नको मिळू, पण तुमचं राशन ते वेगळं करून तुम्ही काय करू शकता, सर्वांचे नाव त्याच्यामध्ये ॲड करून टाका. ए टू झेड नाव ॲड केल्यानंतर तुम्हाला काय आहे तिथं राशन मिळण्यास सुरुवात होते. त्याकरता तुम्हाला काय करायचं आहे, नाव ॲड ॲड करायसाठी काय करायचं, त्यांचा एक फोटो न्यायचा, पासपोर्ट फोटो, आणि तुम्हाला आधार कार्ड न्यायचा आहे, राशन कार्ड सोबत त्यांना सोबत घेऊन जायचं आहे. ते तुम्ही कुठं करू शकता, ते तहसील कार्यालयावर जाऊन पण करू शकता. आणि तिथं नेल्यानंतर काय आहे तुम्हाला माहिती आहे, म्हणजे तुमच्या गावामध्ये जे राशन भेटतं त्यांना पण तुम्ही काय इन्फॉर्मेशन विचारू शकता आणि तुमचं राशन तिथं सर्वांचे नाव तिथे ॲड करून तुम्ही काय सर्वांचं राशन तिथं तुम्हाला मिळणार. प्रति पाच किलो एका व्यक्तीला तुमच्या तुमच्या जिल्ह्यामध्ये किती मिळतं मला सांगायचं. आमच्या जिल्ह्यामध्ये जसं की माहिती आहे, प्रति पाच किलो आता तुम्हाला मिळणार धान्य एका एका व्यक्तीला. जर धान्य नसेल मिळत तर काय पैसे तुम्हाला सुरू झालेले आहेत आणि सर्वांना पैसे मिळणार. जसे की तुमच्या घरामध्ये कितीही व्यक्ती असो, सर्वांचे पैसे जर तब्बल नऊ हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जर आले, तुम्ही काय करू कुठल्याही तिथं कुठलंही राशन घेऊ शकता, कुठलंही गॅस कनेक्शन घेऊ शकता, तुम्ही कुठेही ते पैसे गमावू शकता, तुम्हाला कोणी जबाब नाही विचारणार. कारण की माहिती आहे का, हे पैसे तुमच्या हक्काचे आहेत आणि तुम्हाला राशनद्वारेच ते पैसे काय जसे तुम्हाला राशन मिळत तसे तुम्हाला आता तुमच्या खात्यामध्ये तब्बल पैसे पण येणार आहेत. त्याकरता तुम्हाला जर ए टू झेड इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, जसं की तुम्हाला पैसे चेक कसे करायचे कसे नाही, तुमच्या खात्यामध्ये किती रुपये आले ते जर पाहायचं असेल तो एक डेडिकेटेड व्हिडिओ मी आणणार आहोत. जसं की तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर मला काय करायचं, कमेंट करायचे आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब जरूर करा, कारण की याच्यापेक्षा इंटरेस्टिंग आहे नॉलेजेबल छोटी योजना असो किंवा मोठी असो, जसे की तुमची कमेंट रीड केल्यानंतर तुम्ही जे कमेंट केली त्याच्यावर मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याची कोशिश करतो. त्यामुळे काय तुम्हाला नऊ हजार तर मिळणार आहेत, पण या अतिरिक्त तुम्हाला आता काय माहिती आहे का, काही खूप काही छोट्या मोठ्या योजना आता आलेल्या आहेत. राशन कार्ड धारकांसाठी सर्वात महत्त्वाची योजना आहे, गरीब कुटुंबांचा सर्वात जास्तीचा फायदा होणार आहे. आणि ए टू झेड इन्फॉर्मेशन जर तुम्हाला पाहिजे असली तर हे special update live चॅनलवर तुम्हाला काय आहे, तुम्हाला ए टू झेड माहिती पाहायला मिळतं. त्यानिमित्त तुम्हाला चॅनलवर नवीन सबस्क्राईब जरूर करा, कारण मी सबस्क्राईब करण्यासाठी का करतो, हे special update live चॅनल फक्त तुमच्यासाठी बनवलेलं आहे. कारण, कारण की याच्यामध्ये कुठलीही योजना असो, राशन कार्ड धारकांसाठी असो किंवा घरकुल योजना असो किंवा कुठली गॅस कनेक्शन योजना असो, सर्वात महत्त्वाची म्हणजे मी तुम्हाला सांगण्याची कोशिश प्रयत्न करतो आणि कोशिश करत असतो. त्यानिमित्त काय करा, नवीन असाल तर सबस्क्राईब जर करा आणि तुम्हाला कमेंटमध्ये कळवायचं की तुमच्याबद्दल राशन कार्डमध्ये कुठला प्रॉब्लेम आहे, मी त्याच्यामध्ये सॉल्युशन करू शकतो. कारण की मला माहिती आहे का तुमचं सॉल्युशन काय आहे आणि तुम्हाला कमेंटद्वारे तुमचा रिप्लाय मी पाच मिनिटात ते दहा मिनिटात किंवा दोन तीन घंट्यात किंवा चोवीस घंट्यानंतर मी तुमचा देण्याची कोशिश करत असतो. त्यानिमित्त तुम्हाला काय करायचं आहे माहीत आहे का, तुम्हाला तुमच्या गावाचं नाव किंवा तुमचं नाव काय आहे, तुमचा प्रॉब्लेम काय आहे, तुमची योजनेमध्ये कुठ कुठ कोणत्या योजनेमध्ये तुम्ही बसत आहात, तुमची कास्ट काय आहे, कुठलाही प्रॉब्लेम असो तुम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि तुमच्या कमेंटचे उत्तर देण्याची मी कोशिश करणार आहोत. तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. तो तोपर्यंत जे मी तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगितली ते तुम्ही लवकरात लवकर जमा करा, कारण की आता काही दिवस राहिलेले आणि तुमचं राशन तिथं बंद पडू शकतो आणि तुमचं राशन चालू ठेवायचं आणि तुम्हाला पैसे जर घ्यायचे असतील तर के वाय सी कंप्लीट करायची आहे. चला भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.